नमस्कार मित्रांनो, तर लाडकी बहिणीसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर काय आहे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आतापर्यंत तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आता लाडकी मुख्यमंत्री जी योजना आहे त्यासाठी आता एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. म्हणजे आता ज्यांनी पात्रता आहे त्यांनासुद्धा आता एक मोठा अपडेट घडावा लागणार. तो अपडेट म्हणजे आता eKYC. आता प्रत्येकाला eKYC करण्याची गरज दाखवली गेलेली आहे. तर काय आहे eKYC, कशा प्रकारे आहे, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता, आम्ही आता लाडक्या बहिणीच्या वेबसाईटवर आलेले आहे. तुम्ही इथं बघू शकता कशा प्रकारे इथं दाखवण्यात गेलेलं आहे.
Maharashtra तील भगिनींना आधार.
आणि आपण जसं इथं वेबसाईटवर आलो तर तिथे बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. जसे आपण क्लिक करणार आहोत तिथं वेबसाईट बंद झालेली आहे. म्हणजे इथं येऊनसुद्धा वेबसाईट चालू नाही, वेबसाईटचं काम चालू आहे. जेव्हा वेबसाईटचं काम सुरू होईल तेव्हा तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणीचे जे अपडेट आहे ते बघू शकता. आणि त्यानंतर जे eKYC करतील त्यांनाच लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार आहे आणि ज्यांचे eKYC होणार नाही त्यांना अपात्र ठरवलं जाणार आहे. त्यासाठी आता लाडक्या बहिणीची ज्यांचा फॉर्म आहे त्यांनी हा फॉर्म बघितला पाहिजे आणि eKYC ही आता सर्वांदूर होणार आहे. आणि ज्यांना eKYC भरता येत नाही ते आपल्या मोबाईलद्वारे सुद्धा भरू शकता. आणि त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की eKYCबद्दल अजून व्हिडिओ हवेत तर आमच्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ होतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक नक्की करा. धन्यवाद.